Hello guys, welcome back to our channel हा प्रवास तुझा माझा फ्रॉम इंडिया टू कॅनडा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे.
I hope तुम्ही सर्व मजेत आहात. आम्ही एकदम मस्त आणि मजेत आहोत. सो मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला खूप खास व्हिडिओ असणार आहे, कारण की आम्ही आज खूप इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करणार आहे. कारण की कॅनडाच्या इमिग्रेशनमध्ये खूप काही काही चेंजेस झालेले आहेत आणि खूप छोट्या मोठ्या Updates ऐकायला येत होत्या खूप दिवसापासून. तर म्हटलं चला एक कंपायलेशन करून चांगली एक व्हिडिओ बनवूया आपल्या व्ह्युअरसाठी आणि सगळी इन्फॉर्मेशन तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न करूया. असं नाही आहे की प्रत्येक चेंजेस असे काहीतरी वाईटच चेंजेस झालेत, काही चांगले चेंजेस पण झालेत आणि काही वाईट चेंजेस झालेले आहेत. तर काय चेंजेस झाले ते आपण एकदम डिटेलमध्ये बघणार आहोत. सो मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहेत जे इथे आहेत आणि पी आर अप्लाय करण्यासाठी इच्छुक आहेत आणि जे कॅन म्हणजे आउट ऑफ कॅनडा आहेत, जसं इंडियामध्ये आहेत आणि त्यांना पी आर अप्लाय करायचे आहेत, तर त्यांच्यासाठी हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की काय काय चेंजेस झालेत.
चेंजेस झाले.
सो ही व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा.
ओके, तर चला आपण आपली व्हिडिओ सुरू करूया आजची आणि सगळी इन्फॉर्मेशन आता शेअर करायला आम्ही सुरू करतो तुमच्यासोबत. तर जसं आम्ही तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इथे रेंट वाढलं आहे, इथे सगळं महाग झालं आहे, इकडे जॉब्सचे सध्या खूप सिच्युएशन टाईट आहे, जॉब्स नाही आहेत मुलांना, त्यांनी इतके भरमसाठ स्टुडंट्स भरून ठेवले की त्या स्टुडंट्सला आता बेसिक जॉब्स पण मिळत नाही आहेत. तर ह्याच्यानी झालं काय मित्रांनो, जसं आपण म्हणतो की एक प्रॉब्लेम येतो आणि त्याच्या पाठोपाठ हजार प्रॉब्लेम येतात, तर साधारण तीच परिस्थिती सध्या इथे चालू आहे. सर्वात पहिले त्यांनी भरमसाठ Immigration केलं, त्यामुळे लोकांना जॉब्स मिळाले नाही, रेंट इन्क्रीज झालं, मॉर्गेज इन्क्रीज झालं, त्यामुळे हे प्रॉब्लेम्स एकानंतर एक वाढत गेले. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यामुळे गव्हर्नमेंटवरती खूप जास्त प्रेशर आलं आणि आता इलेक्शन्स पण जवळ येत आहेत, त्यामुळे तुम्हाला हे बॅक टू बॅक असे चेंजेस दिसून येत आहेत, जेणेकरून ते लोकांना असं पटवत आहेत की अजून कॅनडा म्हणजे आम्ही प्रयत्न करतोय जेणेकरून तुमच्यासाठी हे चांगलं होईल, तुम्ही इथे येऊ शकता, असा प्रयत्न चालू असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. ऑफकोर्स त्यांना इलेक्शनमध्ये जिंकून यायचं म्हणून ते असे प्रयत्न करतायत. तर आता सर्वात पहिला चेंज आपण जाणून घेऊया. तर सर्वात पहिला मोठा चेंज आहे आणि जो हा हिस्टॉरिकल चेंज आहे असं म्हणू शकतो, because हा चेंज त्यांनी कधीच केला नव्हता, त्यांना तो आत्ता करावा लागला आणि तो आहे त्यांनी टेम्पररी रेसिडेन्स विजा म्हणजेच व्हिजिटर विजा त्यांनी येत्या तीन वर्षासाठी रेड्यूस केला आहे. म्हणजे आधी ते एक सर्टन अमाऊंट घ्यायचे, आता त्यांनी ती अमाऊंट आहे ती रेड्यूस केली आहे. आणि if I am not wrong, आधी ते जवळपास सहा ते सात टक्के ॲव्हरेज पॉप्युलेशनच्या लोकांना इथे ॲव्हरेज पॉप्युलेशनच्या सहा ते सात टक्के लोकांना टी आर व्ही म्हणजे व्हिजिटर विजा द्यायचे. आता तो टक्का घ तो टक्का सातवरून पाच टक्क्यांवरती आलाय. म्हणजे एक कॅप बसवले त्यांनी, पाच टक्क्यांच्या वरती ते कोणालाच व्हिजिटर विजा देणार नाही आहेत. Only five percent of people will get the visitor visa येत्या तीन वर्षांसाठी. या टेम्पररी रेसिडेंट विजाच्या कॅटेगरीमध्ये किती किती लोक येतात? कारण बऱ्याचदा आपण टेम्पररी रेसिडेंट विजा म्हणतो तर आपल्याला असं वाटतं की फक्त हां आणि बऱ्याचदा फक्त आपल्याला असं वाटतं की हे फक्त व्हिजिटर्स जे फिरायला आलेत किंवा शॉर्ट टर्मसाठी आलेत त्यांच्यासाठी, बट असं नसून त्याच्यामध्ये स्टुडंट्स येतात, जे ओपन वर्क परमिटवरती येतात ते आहेत, जे एल एम आयवरती येतात ते आहेत, जे वर्क परमिटवरती येतात ते आहेत, because that's a temporary visa for you.
ते नेमकं काय आहे असं लोकांना कळत नाही. हो. हो.
तो तुमचा एक सर्टन ड्युरेशनसाठी असतो, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, because that's why they call you as a temporary resident visa. आणि साधारण as per the Canadian government report, जो Immigration चा रिपोर्ट आला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सध्याच्या घडीला अडीच million temporary resident visa holders आहेत कॅनडामध्ये आणि हा नंबर त्यांना कमी करायचा आहे, जो six point two percent population six point two percent आहे करंट पॉप्युलेशनच्या हिशोबाने, तर त्यांना तो सिक्स पॉईंट टू पर्सेंटपासून फाय पर्सेंटपर्यंत आणायचा. तर त्यांना ते तेवढे लोकांचं मे बी त्यांना पी आर द्यायचं आहे ऑर मे बी त्यांना जस्ट गुड बाय बोलायचं आहे, हू नोज, राईट? सो आता ते त्यांचं for the next three years target आहे, जेणेकरून जे टेम्पररी रेसिडेंट्स आहेत इथे त्यां त्यांचा नंबर कमी होईल. तर ह्याच्यामुळे एक होऊ शकतं, इदर जे विजाज ॲप्लिकेशन आहेत ते प्रोसेस होतील पण मोस्टली रिफ्युजल्स होतील because त्यांना ते टार्गेट हिट करायचं आहे, ऑर मे बी ते लोक लाईक नवीन विजाज अप्रूव्ह नाही करणार किंवा जे इथे आहेत ज्यांनी अप्लाय केलं आहे तर त्यांचा T R V to P R किंवा कुठल्या दुसऱ्या स्ट्रीममध्ये कन्वर्ट होऊन ते इथे स्टे बॅक करू शकतात किंवा त्यांचं वर्क परमिट एक्सटेन्शन होऊ शकतं. सो हे पॉसिबिलिटीज आहेत.
मला असं म्हणायचं आहे मित्रांनो की जेव्हाही तुम्ही कोणतेही ॲप्लिकेशन्स करणार कोणत्याही विजासाठी, वेदर वर्क विजा असो किंवा व्हिजिटर विजा, तुमचं ॲप्लिकेशन, तुमचं डॉक्युमेंटेशन खूप स्ट्रॉंग ठेवा, तुमची फाईल चांगली एकदम स्ट्रॉंग ठेवा, जेणेकरून तुमचे रिफ्युजल्स कमी होतील.
स्ट्रॉंग हा खरंच खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्हाला जेव्हा तुम्ही कुठलाही विजा अप्लाय करत असाल, जर स्वतःहून अप्लाय करत असाल or even like consultant through करत असाल, तर तुम्हाला ह्याचं खूप लक्ष द्यायचं आहे की जे पण तुम्ही डॉक्युमेंट्स वापरताय, जे काही फॉर्म्स भरतायत व्यवस्थित, जेणेकरून तुमची प्रोफाईल स्ट्रॉंग होईल आणि रिफ्युजल्सचे चान्सेस तुमचे कमी होतील. सो मित्रांनो, जेव्हा मी डॉक्युमेंट्सबद्दल बोलवतो मला एक पॉईंट अजून ॲड करायचा होता त्याच्यामध्ये, तो आहे की S O P. S O P stands for statement of purpose. जेव्हा तुम्ही तुमचा स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहिता तो इतका स्ट्रॉंग पाहिजे की समोरचा रीडर आहे, जो Immigration ऑफिसर आहे, when he will read that he will get convinced and he it will be on your stronger side because that will be your deciding factor. Obviously जे कोणी ॲप्लिकेशन्स करतात ते त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स तर लावतातच, बट त्यांच्यामध्ये स्टँड आउट होणारी गोष्ट जी आहे That is your statement of purpose. जर तुमचं स्टेटमेंट ऑफ पर्पज एकदम it will hit the bull's eye, then no one can refuse your visa.
हं.
So work on that आणि ट्राय करा की तुम्ही तुमचं बेस्ट द्या, सो जेणेकरून तुमचं रिफ्युजलचे चान्सेस पुन्हा कमी होतील. सो मित्रांनो, हा जो दुसरा पॉईंट आहे, it leads us to a positive way, कारण ह्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की immigration minister has intentions to have more domestic draws, जेणेकरून जे जो नंबर आहे सिक्स पॉईंट टू पर्सेंटेज आणि त्या have to bring it down to five percentage. So त्याचा अर्थ असा आहे की आत्ताच्या घडीला जे कॅनडामध्ये आहेत, फॉर एक्झाम्पल स्टुडंट्स असू दे किंवा जे एल एम आयवरती आलेत किंवा वर्क परमिटवरती आहेत, ते ऑब्व्हियसली ते टी आर व्हीवरती आहेत, व्हिजिटर्स आहेत, त्यांना त्यांचा व्हिसा कन्वर्ट करायला पी आरमध्ये ह्या जो आहे ही news it will help. So basically त्यांना इकडे जे टेम्पररी व्हिजिटर्स आहेत किंवा रेसिडेंट्स आहेत त्यांचे व्हिसा कन्वर्ट करून पी आरमध्ये त्यांना अप्लाय करायचं आहे. So that's really good news for the students and the people who are working on work permit. त्यांना थोडं पी आरमध्ये ॲप्लिकेशनमध्ये थोडं इझी होईल त्यांचे.
ॲप्लिकेशन, हो. कारण की त्यां जसं की त्यांनी सांगितलंय, ते जास्तीत जास्त डोमेस्टिक पी आरचे ड्रॉ करणार आहेत. सो त्याच्याने खूप अपॉर्च्युनिटीज मिळेल इकडे असणारे व्हिजिटर्स आणि स्टुडंटला आणि त्यांना लवकरात लवकर पी आर घेऊन इथे सेटल होता येईल. म्हणजे त्यांचं जे टेम्पररी रेसिडेंट आहे ते परमनंट रेसिडेंटमध्ये पहिला बदलेल.
येस,
सो ही बघायला गेले तर एक चांगलीच गुड न्यूज आहे.
चांगलं. येस. तो आता ह्याच्यामुळे एक चांगली गोष्ट अशी झाली आहे की जसं आम्ही म्हणालो की डोमेस्टिक ड्रॉज आता जास्त होणार आहे, तर त्याचा अर्थ I guess during Covid twenty nineteen or twenty ट्वेंटीच्या जवळपास एक त्यांनी सी ई सीचा ड्रॉ घेतला होता आणि साधारण त्या सी ई सीच्या ड्रॉमध्ये पंचवीस ते तीस हजार लोकांना त्यांनी इन्व्हिटेशन्स दिले होते. आणि you won't believe, त्या ड्रॉचा स्कोर, जो ड्रॉ झालेला त्याचा स्कोर होता seventy five. Yes, seventy five, आणि जो आत्ताच्या घडीला पाचशेच्या वर आहे. सो असाच ड्रॉ इन फ्युचर होऊ शकतो ह्याची शक्यता खूप स्ट्रॉंग आहे, because त्यांना जो नंबर आहे विदिन थ्री इयर्स कव्हर करायचा आहे, because एक पी आरचा ॲप्लिकेशनला minimum to six six to one year लागतो. सो जर तुम्ही तीन वर्ष बघाल तर विदिन फ्यू मंथ्स असं आम्हाला वाटतंय की काहीतरी ओपन होईल. जे आत्ता सध्या इन इथे कॅनडामध्ये आहेत त्यांच्यासाठी असा काहीतरी प्रोग्राम रेडी होणार आहे असं आम्हाला स्ट्रॉंगली वाटतंय. सो आम्ही तुम्हाला एकच सांगू, गेट रेडी, तुमचे सगळे डॉक्युमेंट्स हँडी ठेवा, रेडी ठेवा. As soon as you hear that, don't lose this opportunity, grab it आणि डेफिनेटली तुम्हाला या अपॉर्च्युनिटीचं सोनं करता येईल.
sure. आणि जसं की आता अवधूतनी सांगितलं, अ, तशीच अपॉर्च्युनिटीज आपल्याला सुद्धा आलेली होती. त्यांनी ते T R to P R draws काढले होते आणि प्रत्येक फील्ड वाईज काढले होते.
Yes yes
जे नर्सिंगमध्ये आहेत ते, ज्यांना एक वर्षाचा एक्सपिर specially स्टुडंटसाठी की international स्टुडंटसाठी असे खूप सारे ड्रॉ कोविडच्या वेळेस काढले होते.
yes students, international students, yes,
त्याला T R to P R म्हणत होते.
T R to P R,
so तसंही काही होऊ शकतं आणि खूप चान्सेस आहेत की आत्ता जे इथे आहेत त्यांना पी आर लवकरात लवकर मिळेल.
लवकर मिळू शकतो. इकडच्या Immigration मिनिस्टरनी हे पण म्हटलं होतं की मी सगळ्या प्रॉव्हिन्सेसला रिक्वेस्ट करेल की ते come up with a program which is more favourable to the domestic you know domestic people, म्हणजे जे सध्या रेस टेम्पररी रेसिडेंट्स आहेत त्यांच्या फेवरमध्ये असणारे प्रोग्राम्स काढा, जेणेकरून त्यांना आपण लवकर ऑनबोर्ड करून पी आर करू शकतो. तर हा त्यांचा प्रयत्न आहे. तर हे खरंच एक खूप पॉझिटिव्ह अप्रोच आहे त्यांचा for the people who are in Canada at the moment. So next point आहे, हा मी बोलू शकतो की थोडा त्यांनी स्ट्रिक्ट डिसिजन्स घेतले towards labour market impact assessment applications. त्यांचं असं म्हणणं आहे की करंट जी लेबर मार्केट नीड्स आहेत त्यांना रिस्ट्रक्चर करायचं आहे, त्यांच्या त्यांना रिस्ट्रक्चर करायचं आहे. सो that's why हा चेंज जो आहे, इनिशियली पहिला कसं होतं, टिल नाव असं होतं की जर तुम्ही एल एम आयसाठी अप्लाय करताय, for example Varsha is an employer आणि मी एम्प्लॉई आहे, तर Varsha is applying a L M I for me आणि मी तिच्याकडे ॲज अन एम्प्लॉयर एम्प्लॉई म्हणून काम करणार. तर पहिला बारा महिने मिळायचे तुमचा एल एम आय अप्रूव्ह झाल्याच्या नंतर की तुम्ही within that twelve months Varsha and I will together apply for my work permit. पण आता ते बारा महिन्यांच्या ऐवजी सहा महिने केले, जेणेकरून जसंच तुम्हाला एल एम आय मिळाला, तुमचा अप्रूव्ह झाला, तुम्ही इथे आलात, तुमच्या एम्प्लॉयरला आणि तुम्हाला दोघांना मिळून तुमचं वर्क परमिटचं application within the six months करायचं आहे. जर तुम्ही if you fail to do so, जर तुम्ही नाही करू शकलात विदिन सिक्स मंथ, तर काय होईल? तुमचं जे अप्रूव्ड एल एम आय आहे ते कॅन्सल होईल आणि तुम्हाला पुन्हा प्रोसेस तुमच्या एम्प्लॉयरला म्हणजे वर्षाला पुन्हा ती प्रोसेस सुरू करावं लागेल फ्रॉम the scratch आणि ज्याला खूप वेळ लागतो. साधारण म्हणजे आता रिसेंट मला एवढं अपडेट नाही आहे की किती वेळ लागतो, बट एल एम आयचं अप्रुव्हल यायला खूप वेळ लागतो. म्हणून तुम्हाला जसंच सिक्स मंथ्सचं तुम six within six months L M आयच्या अप्रुव्हलमध्ये तुम्हाला तुमचा वर्क परमिट अप्लाय करावा लागतो. फक्त अप्लाय करावा लागतो, म्हणजे एकदा तुम्ही अप्लाय केला तर मग you can keep continue working till it whatever the decision comes, either your work permit gets approved or it gets denied, whatever it is, uh, disregarding the outcome, you can still work till the day the decision is made. So third news अशी आहे uh, जी खरंच खूप लाईक म्हणजे हार्श चेंज मी बोलू शकतो for the students who come here for doing undergrads or graduation. त्यांच्यासाठी खरंच हे खूप म्हणजे हार्ड डिसिजन गव्हर्मेंटनी घेतलं आहे. अँड that news is की now your spouse is no longer to get an open work permit unless you, the student, तुम्ही जर मास्टर्स किंवा पी एच डी किंवा पोस्ट डॉक्टरेट करण्यासाठी जर कॅनडामध्ये येत आहात, तुम्हाला त्याचं ॲडमिशन अप्रूव्ह झालं आहे, ॲडमिशन मिळालं आहे, तरच तुमचं स्पाऊस तुमच्यासोबत अकंपनाय करू शकतो and then she or he can come here. ते इथे ओपन वर्क परमिटवरती येऊन जॉब करू शकतात. बट जर तुम्ही ॲज अ स्टुडंट म्हणून इथे येत आहे आणि तुम्ही plus two or like graduation, under graduation or a post graduate diploma, post graduate diploma or certificate कोर्सेससाठी येत आहेत, तर you can not accompany with then you can not bring your spouse with you on open work permit.
काही specific programme, हां.
त्याच्यामध्ये काही एक्सेप्शन्स पण आहेत, like if you are coming as to study dentistry or any nursing course, असे काही आहे, लिस्ट आहे, ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. जर त्या लिस्टमध्ये तुमचं स्टडी आहे तर you might be eligible to bring your spouse with you. Otherwise still the condition remains same. तुम्ही जर बॅचलर्स किंवा अंडरग्रॅड्स किंवा ग्रॅज्युएशनसाठी येत आहेत, then you cannot bring your spouse. असं लास्ट अपडेट आहे आणि जो इंटरनॅशनल स्टुडंट्ससाठी आहे, स्पेशली जे आपले स्टुडंट्स इंडियावरनं किंवा दुसऱ्या कंट्रीजमधनं यायला इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आहेत. जर तुम्ही पब्लिक प्रायव्हेट युनिव्हर्सिटी किंवा पब्लिक प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये येत आहात तर तुम्ही इथे येऊ शकता स्टुडंट म्हणून, बट तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट वर्क परमिट मिळणार नाही. This is very clear and repeating again. जर तुम्ही इथे पब्लिक प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये येत आहात शिकण्यासाठी as a student, international student, तर तुम्हाला इथे पोस्ट ग्रॅज्युएट वर्क परमिट मिळणार नाही. जे after your education you apply for, ते मिळणार नाही आहे. इनिशियली त्यांनी डेट ठरवली होती सप्टेंबर आणि ही अपडेट मार्च बावीसच्या जवळपास आली होती, रिसेंट आहे खूप ही. तर या अपडेटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की सप्टेंबर एक दोन हजार चोवीस नंतर जो कोणी एनरोल करेल या कॉलेजेस, या टाईपच्या कॉलेजेस किंवा प्रोग्राम्समध्ये, त्यांना वर्क परमिट मिळणार नाही. त्यानंतर बरेचसे ॲप्लिकेशन्समध्ये त्यांनी सर्ज बघितला, खूप ॲप्लिकेशन्स वाढले because students were trying to come here, they wanted to get the work post graduate work permit obviously. तर खूप स्टुडंट्सनी म्हटलं पटकन आपण विजा अप्लाय करू, जेणेकरून आपण त्या ड्यूच्या आधी जाऊ आणि आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएट वर्क परमिट मिळेल. बट गव्हर्नमेंट ट्रिक्ड देम. त्यांनी ती सप्टेंबर वन ट्वेंटी ट्वेंटी फोरची डेट मूव्ह केली to May fifteen twenty twenty four. Now जर now if you are enrolled before May fifteen twenty twenty four, which is really next to impossible, or like if you are lucky you might get the visa, but जर तुम्हाला त्यानंतर मिळते तर I am sorry, तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट वर्क परमिट मिळणार नाही. तर मग स्टुडंट्स इथे येतीलच का? सो ओव्हरऑल जर तुम्ही बघाल, जे आपण Updates आहेत, त्यावरनं आपल्याला एक गोष्ट क्लिअर आहे की they don't want more people from outside because
People हो. आणि ते प्रयत्न करतायत की जास्तीत जास्त लोकसंख्या आता कमी करायचे, ॲप्लिकेशन्स कमी करायचे. ह्यांचा प्रयत्न हेच चालला आहे, जे आतापर्यंत वाढ झाले ती कुठेतरी हळूहळू का असो, थोड्या थोड्या पर्सेंटेजनी पण ती कमी करायची.
कमी करायची. येस. आणि हे मे बी इलेक्शन्सचा इम्पॅक्ट आहे, because आता गव्हर्नमेंटवरती जसं आम्ही म्हणालो की the country is right now in financial crisis आणि इथे पॉप्युलेशन क्रायसिस पण आहे, त्यानंतर जॉब्सचे प्रॉब्लेम, सगळे प्रॉब्लेम्स आहेत. So government is trying to clean up their mess. That's why हे असे तुम्हाला Updates येतील आणि इन फ्युचर असेच अजून Updates येत राहतील आणि ज्या काही Updates असतील त्या डेफिनेटली आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मराठीमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि अजून तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील regarding I R C C किंवा काही, तर प्लीज आम्हाला कमेंटमध्ये विचारा. आम्ही त्याचा जसं जमेल तसं प्रयत्न करू उत्तर द्यायचा. पी आरसाठी अप्लाय करत असेल ऑर तुम्हाला इथे स्टुडंट म्हणून यायचं असेल तर तुम्ही डेफिनेटली do some research. बघा खरंच हा ऑप्शन चांगला आहे का तुमच्यासाठी, or you should reconsider your options कुठल्या दुसऱ्या कंट्रीमध्ये. So please let us know जे काही क्वेश्चन्स असतील ते. मी आणि Varsha we will try to answer as much as we can.
sure.
आमच्या कॅपेबिलिटीज जेवढ्या आहे तेवढं आम्ही तुम्हाला आन्सर करायचा प्रयत्न करू.
सो मित्रांनो, ह्या सगळ्या अपडेट होत्या तुमच्यासाठी आणि याच्या व्यतिरिक्त जसं अवधूतनी सांगितलं, तुम्हाला काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील, प्लीज कमेंट करा. आम्हाला तुमचे कमेंट्स वाचायला खूप आवडेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक चांगली गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, ती म्हणजे असे की आपल्या आरवचा वाढदिवस येतोय लवकरच आणि तो आहे एप्रिल महिन्यामध्ये. तर एप्रिलचे जे पहिले सात दिवस आहेत त्याच्यात मी प्रत्येक दिवशी तुमच्यासाठी व्लॉग टाकायचा प्रयत्न करणार आहे. मला खात्री आहे की तुम्ही ते सगळे व्लॉग नक्कीच बघणार. सो आणि तुम्हालाही जितकी एक्साइटमेंट मला आहे तेवढीच एक्साइटमेंट तुम्हाला पण असेल बघायची. सो मित्रांनो, आजचा जो हा व्लॉग आहे आपला, आपण इथेच संपवूया आणि लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
घ्या.
See you next time. Bye bye.
Bye.